नमस्कार मंडळी, आज बनवलेली आहे मी ज्वारीची भाकरी आणि तुम्ही पाहू शकता की ती टम्म अशी छान फुगलेली आहे. काठोकाठ अगदी सगळीकडून मस्त भाकरी फुगलेली आहे. ही शेवटची भाकरी आहे, बाकी सगळं झालेलं आहे. आता जेवण बनवून झालेलं आहे आणि इतकं उकडतंय की काय विचारू नका. आणि कोण कोण असं करतं मला सांगा. बघा, ही जी शेवटची भाकरी आहे ना, ती अशी गॅस बंद केल्यानंतर तव्यावरतीच ठेवायची, अशी छान कडक होते. बघा, आवाज येते, अशी खरपूस भाजली जाते आणि खायला खूपच छान लागते, एकदम कुरकुरीत. तव्यावरती अशी जरा वेळ ठेवली ना तरी खूप छान लागते. तर कोण कोण असं करतं मला सांगा. तर मस्त अशी खरपूस भाजलेली आहे भाकरी. कोण कोण असं करतं मला नक्की सांगा. बरेच जण करतात आणि बऱ्याच जणांना अशी आवडते आवर्जून ते शेवटची जी भाकरी आहे ती अशी तव्यावरती ठेवतात. तर तुम्ही पण ठेवत असाल तर मला नक्की सांगा. आणि आज जेवणामध्ये काय काय बनवलं बघा, चपाती पण आहे, भाकरी पण आहेत. तर इथे बघा वांग्याची आमटी आहे, कलर बघू शकता, एकदम छान कलर आलेला आहे वांग्याचं कालवण. तर याच्यामध्ये टोमॅटोची चटणी आहे, मुगाची डाळ टाकून केलेली आहे. इथे मी घेतले वाढून आणि सोबत कैरी पण आहे. सध्या सीझन आहे कैरीचा, छान पिकलेली कैरी होती. तर आता मस्त असं जेवून घेणार आहे.